हॅलो, आपण आज व्याकरणातला पुढचा भाग पाहायला सुरुवात करणार आहोत. आपल्याला कर्ता म्हणजे काय हे समजून घ्यायचं आहे. आता कर्ता हे समजून घेण्याच्या आधी आपल्याला बेसिक दोन गोष्टी माहिती असणं अपेक्षित आहे. ते म्हणजे की क्रियापद आणि धातू या दोन संकल्पना नीट माहिती असतील तर कर्ता संकल्पना समजणं सोपं जाईल. जर माहिती नसतील तर या रिलेटेड एक व्हिडिओ आपण ऑलरेडी केलेला आहे, क्रियापद, धातू आणि धातू साधिते, तो पाहून या, जेणेकरून हा व्हिडिओ तुम्हाला अगदी व्यवस्थित समजू शकेल. तर चला आपण पुढे जाऊयात. व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे सगळ्या प्रकारच्या कर्ता ओळखण्याची जी वेगळी वेगळी वाक्य येतात तुम्हाला, ती तुम्हाला समजून घेता येऊ शकतील. सगळ्यात पहिल्यांदा तर आपण पाहणार आहोत की कर्ता म्हणजे नेमकं असतं तरी काय. तर क्रियापदानं दाखवलेली क्रिया जो करतो त्याला आपण कर्ता म्हणतो. थोडक्यामध्ये क्रिया करणारा तो कर्ता, इतकी सोपी व्याख्या आपण करू शकतो. आता उदाहरण घ्या एक. हे उदाहरण आहे, स्वरा रोज संध्याकाळी मानसीकडे जाऊन येते. कर्ता कसा ओळखणार? तर प्रश्न विचारतो आपण, कोण जाऊन येते, ऍक्शन कोण करतंय, ऍक्शन कोणती आहे, क्रियापद कोणती आहे याच्यात, तर येणे, बरोबर आहे. आणि याच्यातला मग येण्याची क्रिया कोण करतंय, जाऊन येण्याची, तर ती स्वरा करतीये, म्हणून स्वरा ही कर्ता. अतिशय सोप्या पद्धतीने आपण पहिल्यांदा हे एक उदाहरण पाहिलेलं आहे. आपण अधिक अशा काही उदाहरणांचा सराव करूया जेणेकरून आपल्याला कर्ता ही संकल्पना अतिशय व्यवस्थितपणे समजेल. आता कर्ता ओळखण्यासाठीच्या स्टेप्स पहिल्यांदा पाहूयात. पहिली स्टेप असणार आहे तुम्हाला क्रियापद शोधायचं आहे. क्रियापद कसं शोधायचं याबद्दल आपण त्या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. थोडक्यात आपण सांगू शकतो की क्रिया दाखवणारा शब्द, पण तेवढीच व्याख्या नाहीये, तर क्रिया दाखवणारा शब्द आणि जो वाक्याला पूर्णत्व देतो ही ही व्याख्येमध्ये गोष्ट समाविष्ट आहे, तरच त्याला आपण क्रियापद म्हणतो. मग क्रियापद शोधल्यानंतर त्याच्यातला धातू शोधायचा. धातू कसा शोधायचा ते तुम्हाला माहिती आहे. आणि धातू शोधल्यानंतर त्याला नारा हा किंवा नारी अशा पद्धतीने प्रत्यय लावून त्याच्या पुढे कोण असा प्रश्न आपण विचारणार आहोत. ही थेअरी झाली, आपण प्रॅक्टिकलकडे लगेच जाऊयात, म्हणजे हे सोपं होईल. बघा, तर कर्ता शोधूयात आपण. पहिल्यांदा एक वाक्य आहे, सोहम पाणी पितो. आता पहिलं क्रियापद आहे याच्यातलं, तुम्हाला लक्षात आलं असेल, पितो. कसं ओळखायचं ते? तर कोणते क्रियावाचक शब्द, क्रिया कोणती घडली झाली, पिण्याची, त्यामुळे क्रियापद पितो. आता ह्या पितोमध्ये धातू कोणता आहे, पी. आता प्रश्न विचारायचा म्हणजे हा जो आपला इथं धातू होता, ओके, हा पी जो धातू आहे आपला, ह्याला आपण प्रत्यय काय लावला, नारा, आणि प्रश्न तयार केला पिणारे कोण. या प्रश्नाचं उत्तर मिळालं आपल्याला सोहम, आणि हाच आपला काय आहे, कर्ता असणार आहे. ठीक आहे, लक्षात येते. पुन्हा एकदा क्रियापद शोधा, क्रियापदामधून धातू शोधा, धातूला प्रश्न, धातूपासून प्रश्न तयार करा आणि जे उत्तर मिळेल तो तुमचा कर्ता असणार आहे. चला पुढच्या आणखी एक उदाहरण आपण पाहूया. बघा, त्यात वाक्य आहे, मी पुस्तक देतो. पहिलं क्रियापद शोधणार आहोत आपण. क्रियापद म्हणजे क्रिया दाखवणारा शब्द कोणता आहे याच्यामध्ये, देतो. मूळ धातू याच्यातला कोणता आहे, दे हा धातू आहे, त्याला प्रत्यय तो लागला होता, सो दे हा धातू, आणि त्याच्या पण प्रश्न तयार केला देणारे कोण, कोण देणारे आहे. बघा बरं, तुम्ही विचार करा एक सेकंद थांबून.
कोण देतं पुस्तक? बरं, मी. आणि त्यामुळं प्रश्नाचं उत्तर मी हाच तुमचा काय असणार आहे इथं कर्ता म्हणून तुम्ही मांडणार आहात. एक लक्षात घ्या, याच्यामध्ये तुम्हाला बेसिक पहिली रिक्वायरमेंट काय असणार आहे, तर तुम्हाला क्रियापद शोधता आलं पाहिजे. क्रियापद शोधलं की त्याला धातू शोधता आला पाहिजे, धातू झाला की त्याला नारे नाडा अशा प्रकारे कुठला तरी तुम्ही एक प्रत्यय लावणार आणि प्रश्न तयार करणार. सो क्रिया करणारा इथं कोण आहे? मी. आणि त्यामुळे तो तुमचा काय झाला? कर्ता. पुढची स्लाइड बघूयात आपण. नेक्स्ट, याच्यामध्ये कर्ता शोधूयात. वाक्य आहे तन्मयी हुशार आहे. आता याच्यामध्ये क्रियापद कोणतं आहे? आहे, बरोबर, एकच क्रियावाचक शब्द आहे, आहे हे क्रियापद झालं. धातू कोणता आहे याच्यामध्ये? माहिती पाहिजे आपल्याला. आहे, होतो, याच्यामध्ये धातू कोणता असतो? असं हा आपला धातू आहे. आता तुम्ही विचार करा बरं, मी पॉज करा व्हिडिओ आणि विचार करा काय प्रश्न विचारणार. धातू बघा इथं, धातूकडे लक्ष द्या आणि त्याच्यापासून प्रश्न तयार करा. Pause the video. Okay, so तुम्हाला प्रश्न तयार झाला असेल मला वाटतंय. काय प्रश्न तयार केला तुम्ही? तर असणारे कोण हा आपला प्रश्न आहे. ठीक आहे, कोण आहे मग? मिळालं उत्तर आपल्याला तन्मयी. आणि हाच आपला काय असणार आहे या ठिकाणी कर्ता असणार आहे. I hope तुम्हाला क्लिअर होत आहेत या गोष्टी. अजून एक आपण पुढे उदाहरण पाहूयात. आता याच्यात जरा थोडंसं शांत डोक्यानं विचार करणं तुम्ही अपेक्षित आहे. बघा, पहिल्यांदा क्रियापद शोधायचं आहे. आम्हाला भाजी आवडते, क्रियापद आवडते, सोपं आहे. धातू आवड, सोपं आहे. आता इथं प्रश्न विचारत आहे, आवडणारे कोण? आता बघा, आवडणारे कोण असा प्रश्न आपण विचारायला लागलोय. कोणाला आवडते असा उलटा प्रश्न विचारायचा नाहीये. आवडणारे कोण हा प्रश्न विचारा. सापडते का उत्तर? आवडणारे कोण हा प्रश्न विचारल्यावर नाही सापडत उत्तर. आवडणारे कोण यापेक्षा असा प्रश्न आपण इथं विचारू शकतो की आवडणारे म्हणजे पहिला आपला जो काही प्रश्न होता त्याच्यामध्ये आपण काही बदल केलेला नाहीये. सो काय होईल? आवडणारे हे तसंच ठेवलं, पण कोणच्या ऐवजी वस्तू असल्यामुळे आपण केलं काय? आवडणारे काय. म्हणजे तुम्हाला जर आवडणारे कोण याचं उत्तर नाही मिळालं तर तुम्ही प्रश्न कसा बदलणार? आवडणारे काय. मग वस्तू एखादी मिळू शकते. इथं काय आवडते? भाजी. Very good. So मग इथं आवडणारे काय याचं उत्तर मिळालं भाजी, आणि म्हणून भाजी हाच आपला काय असणार आहे इथं कर्ता असणार आहे. समजून घ्या, इथं आम्हाला हा कर्ता नाहीये, भाजी हा आपला कर्ता असणार आहे. अजून एक काही आपण उदाहरण घेऊयात.
बघा याच्यात त्याचे शरीर थकले. आता क्रियापद काय आहे याच्यामध्ये? थकले. धातू थक. आता प्रश्न तुम्ही तयार करा, पॉज करा व्हिडिओ. ओके, I hope तुम्ही प्रश्न तयार केला असेल. प्रश्न काय होणार इथं? थकणारे, थकणारे कोण? याचं उत्तर मिळतंय का? तितकंच नीट नाही मिळत आहे. थकणारे काय याच्यानं उत्तर मिळेल का? मिळेल. काय ह्या दोन्ही प्रश्नांचं उत्तर त्यातल्या त्यात पाहिलं तर तुम्हाला काय मिळतंय? काय थकलंय? शरीर. त्यामुळे इथं कर्ता कोण झाला? शरीर. नीट लक्षात घ्या, या ठिकाणी शरीर हा कर्ता आहे, त्याचे हा कर्ता नाही. I hope तुम्हाला समजायला लागलेल्या आहेत गोष्टी. अशा पद्धतीने तुम्ही कर्ता शोधणं अपेक्षित आहे. अजून एक उदाहरण आपण घेऊया त्याच्यात. त्याला चैन परवडते. एक लक्षात घ्या, इथं चेन हा इंग्रजी शब्द नाहीये, साखळी त्याचा मराठीमध्ये आपण अनुवाद करतो तो शब्द नाहीये. इथं शब्द काय आहे? चैन. चैन म्हणजे काय तर उधळपट्टी वगैरे असं आपण म्हणतो की हौशेनं काहीतरी सतत खरेदी करत राहणं, पैशांचा आर्थिक गोष्टींचा विचार न करता याला आपण चैन असा शब्द वापरतो की गरज नसलेल्या गोष्टींच्यावर खर्च, चैन म्हणूया आपण. असो, तर वाक्य आहे त्याला चैन परवडते. क्रियापद माहिती आहे, परवडते. धातू याच्यात आहे परवड. आता प्रश्न तयार करा, व्हिडिओ पॉज करा, प्रश्न तयार करा. मिळाला प्रश्न? काय प्रश्न तयार होतोय तुमचा बघा इथं, परवडणारे कोण? कोण परवडणारे? याच्यानं उत्तर मिळतंय का रे आपल्याला? समजा परवडणारे कोण असा प्रश्न विचारला, नाही उत्तर मिळत. मग प्रश्न काय विचारायचा? परवडणारे काय? काय परवडतं त्याला? चैन परवडते. आणि मग इथं कर्ता काय झाला? चैन. लक्षात येते? म्हणजे प्रत्येक वेळेस तुमचा कर्ता वाक्याच्या सुरुवातीला असेलच असं नाही. शांत डोक्यानं प्रश्न नीट व्यवस्थित विचारा, ह्या मेथडनं फॉलो करा, या पद्धतीनं जावा, तुम्हाला उत्तर मिळणार आहे. इथं आपण हे उत्तर दिलेलं आहे. चला तर आता मग सारांशानं पुन्हा एकदा पाहूयात. कर्ता म्हणजे क्रियापदानं दाखवलेली क्रिया जो करतो त्याला आपण कर्ता म्हणणार आहोत. प्रत्येक वेळेस वाक्याच्या सुरुवातीचं सर्वनाम किंवा नाम हाच कर्ता असेल असं अजिबात नाही. मग ओळखायचा कर्ता कसा? सोपी पद्धत, क्रियापद शोधा, क्रियापदामध्ये धातू शोधा, धातूला णारे नारा असा काहीतरी प्रत्यय लावा आणि प्रश्न विचारा कोण काय, याच्यानं जे उत्तर तुम्हाला मिळेल तोच तुमचा काय असणार आहे, कर्ता असणार आहे. I hope तुम्हाला क्लिअर झालेला आहे. हा व्हिडिओ झाल्यानंतर आपण पुढच्या भागामध्ये आता कर्म म्हणजे काय हे सुद्धा पाहणार आहोत.